नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आमचो दौरो आचिर्ण्याचा. आचिर्ण्यात आमका लावूचो एक कॅमेरो वायफायचो. आम्ही चालला आणि आधी आधी आम्ही एक सामान घेणार आहोत, काम लागणार एक पंचवीस फूट घेणार आहोत आणि डायरेक्ट तिकडे जाणार आहोत. तर जागेवर गेल्यावर भेटूया. कसं लावतो तुमका दाखवता, चला. पाईप नेऊ गेला हो, पाईप लागणार एक वीस फुटी, त्यासाठी पाईप नेऊ गेला. बघूया आता कसं काय होता. पाईप नेऊचा आणि याच्यावरच लावचा कॅमेरा. आता आमचो ज्ञानेश्वर दादा वेल्डिंग करून देत आमका. वेल्डिंग झालं की कळात. आलास आलास. पाईप लागणारा पंचवीस फुटी म्हणजे वीस आणि पाच असं गणित केलेला. आता पंचवीस फुटी पाईप करू जा म्हणून जरा कट मारून त्याका वेल्डिंग मारणार आता ह्यो. बघा आता फक्त ह्यो कट मारूचो लागत, कट मारल्यानंतर वेल्ड मारून डायरेक्ट एका लावून टाकणार. वेल्डिंग मारूक चालू केला ना. अशा प्रकारे मी येऊन पोचला होता. हा हे कॅमेरा लावचो, काढू रे बाहेर. पोला पोला कॅमेरा लावचो. आता तो आधी लावून घेणार. दादा तिकडे मेमरी कार्ड वगैरे टाकता. ही जागा पोलाक लावणार. हे बघ, हाय लावचा कॅमेरा. हे बाजू लावून घेतले की तुमका दाखवते. लावून कॅमेरा हो बघा. सोलार पॅनल पण लावून झाले आहेत वरती. सोलारचा कॅमेरा हे बघा झालेला. आता उभं करता मग बघा कसं वाटतं तुम्हाला. लवकर पाईप पाईप बघ बरोबर ह्याच्यावर मारलेलं पॉईंट.
डायरेक्ट कसं बोलतो ना बरोबर.
मोटर बंद करू की लागेल अजून? टाकी वाहते, टाकी वाहते ते ना, जास्त वाहली की आतमध्ये येतं पाणी. ते कर, बंद कर.
अरे चालेल, पर्याय सगळे आपला.
नाही जाणार. सही.
तू कर बंद करायचा घेते बरोबर तेवढं होईल तेवढं.
होऊ दे, थोडं भरू दे. होतील परवापासून.
परत येणार आहे.
थांब थांब एक मिनिट.
नाही, ते आता तेच करतील, मला यायला जमणार नाही.
काल होते ते कोण भाऊ?
अं, नाही.
हा आता काम केलं खरं एकवीस दिवस, पण सर्टिफिकेट काय दिलं नाही मला तिने.
माझं
एक्सपिरियन्स
पहिल्यांदा सर्टिफिकेट घेतलाच नव्हतं.
भैयांकडनं सर्टिफिकेट मागा भेटलेला नाही काम करून पण. आता फक्त हे सिमेंट जरा बनवायचं आहे, या खड्ड्यात टाकायचं आहे. हा बघा कॅमेरा लावून घेतला आहे वर जवळजवळ किती पंचवीस वर गेला ना दादा, पंचवीस फुटावर लावला आहे कॅमेरा. सोलारचा आहे, सगळं कव्हर करणार झालेला आहे एवढं तरी. आता हे बघा सिमेंट सिमेंट टाकायचं पण काम चालू केलं आहे. झालेला कॅमेरा लावून झालेला, आता फक्त मोबाईलची सेटिंग करणार, बाकी ओके झालेला आहे. बघा वर लावलेला त्या बाजू तिकडे. चला ह्या काम झाला. आता ह्याच्यानंतर आमका जाऊचा कोकीसऱ्यात. कोकीसऱ्यात पण एक कॅमेरा लावचा, वायफायच लावचा. बघूया जागेवर जाऊन बघतो आणि तुमका सांगतो काय काय करूचा लागतं. तर हा सिमेंटचं पण काम करूचा लागला, कारण की पोल उभं करत होतो, त्यामुळे ह्या सगळा करूचा लागता टायमिंगवर, काय विषय नाही, वेळेक सगळा करूचा लागता. दादांनी आम्ही केला सगळा. दादा आता जरा ते त्यांका सेटिंग वगैरे सगळी सांगता, तर सगळं झाला की आम्ही निघणार आहे ना. कामाक चाललेला हो, फाटक पडला पण वडाक आग लागली वाटतं काहीतरी, त्यामुळे गाडी इली या विजावत आहे बघा. फाटक पडला काय एका अर्थान बरा, गाड्यांच्या गडबडीत काय करू भेटला नसता यांका. चालू आहे बघा, आग मोठी लागलेली दिसता.
ते घेऊ गेलेले ग्राउंड वर ना तिकडे गेले गाडी.
विजव विजवत होतो ते बघा, विजवून झालं की कळत पुढे गेल्याशिवाय काय कळणार नाही. आग विझवता वडाक आग, आग लागली वाटता, भयानक लागली वाटतं बघा, पेटता रेल्वे पण इली आता. चला ते त्यांचं काम करतात, विजवती आग. आग भयानक लागली आहे, विजवला नाही बरा. तुझं काम चालू आहे बघा.
वरती जातात का? आतमध्ये ना.
आता आम्ही डायरेक्ट चाललो आहो कोकिसऱ्यात आहो. आमचा जेवण बिवाण करून सगळा आटपला. येऊन मध्ये झंगाट काय झाला तर बघितला. मधली गडबड बिडबड सगळी बघून आम्ही आता एक अजून कॅमेरा लावतो तिकडे चालला. जागेर गेल्यावर तुमका दाखवता काय लावचो काय कसो लागणार आहे तो, काय काय करून ठेवलेला आता आपण काळात ते गेल्यावर. चला जागेवर जाऊन येऊन पोचलो आम्ही बागेत आता. हो बघा चाललो पुढे हळूहळू पण जाते. हे बघा सामान घेतलं, शिडी आहे नवीन मागवला कामाक लागता म्हणून. चला आता तो कॅमेरा लावून घेऊया, खै लावतो तो बघूया. काळजी येत नाही जाऊचा लागता, काळजी लागली होती बघा. हे बघा काळजी बिजी लागलीत मस्त एकदम चकचकीत लावचे लागणार आहेत. झालेत की नाही काय माहीत नाही माका, बघूया. चला आता कॅमेरा लावून घेता आधी खै लावूच होती जागा जाऊन बघता मग तुमका दाखवतोय. जडा बंगला मारणार. आणि हे भोवरे, हे भोवरे माका इलय इलय हे भोवरे माका खूप वर्षांमधलं तरी चालत, खूप वर्षां दिसली आहेत. आता तेवढं खेळू कसं वेळ नाही हा. तुमच्याकडे का काय म्हणतात तर सांगा. मी एका भोवरोच म्हणते बाबा, आपलं काय बाकी माहीत नाही का काय म्हणतात तर. तुमच्याकडे काय म्हणतात तर आठवणीन माका एकदा सांगा. अशी बाग भारी आहे, आवार खालचं सगळं मोकळा. बागेत दादा हरवलो ते हळूहळू लई जड आहे. एवढा घेऊन चाललो होता म्हणजे पॅकाट भरला. चला घेऊन जाते जागेवर जाऊन बघूया आता. आता काय तुमका बाकी दाखवीत राहणार नाही. चला आणून ठेवलेला आणि ह्या शिडीन वर जाऊन आपल्या त्या टोकाक लावतो दगडे, होय ना रे? हा टोका काय लावचो, लावून झालो की दादा डायरेक्ट दाखवणार, वर काय मोबाईल नेणार नाही.
जरा झिरो पॉईंट चौतीस होतं.
हम्म, लावून झालेला कॅमेरा आहे बघा. लय वेळ झाला लावूक. होय, आता बाकी फक्त सेटिंग चालू हा. आता त्याची सेटिंग करीत मग काम आपला ओके. आजचा <laughs> काम आवरला, आता काळोख झालो आवरेपर्यंत. ॲक्टिंग मार इकडे. हम्म, दिसता दिसता. चल, काळोखात ना आता काजीरापत जाऊचा. चला, आजची कामं सगळी आवारली. ह्या गचकाट घेऊन फक्त जाऊचा खालपर्यंत, त्यात मरो कोणाला, बाकी काय नाही.
नाही नाही, जवळ
लाव तसे जवळ आव. घटका जवळ आता.
पन्नास मीटरवर गाडी राहिली आहे.
हा, चला चला. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सबत करायचं.
भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत लक्ष असू द्या.